संशोधन शेतकऱ्यांच्या दारी या संकल्पनेवर आधारित विकसित कृषी संकल्प अभियान अकोला जिल्ह्यातही राबवलं जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाकांक्षी ठरणाऱ्या या अभियानांतर्गत खरीप हंगामातलं नियोजन, पिकांचं सुधारित लागवड तंत्रज्ञान, कीड आणि रोग व्यवस्थापन, कृषीविषयक विविध योजना आदींबाबत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शास्त्रज्ञ, अधिकारी, प्रयोगशील शेतकरी मार्गदर्शन करणार आहेत. या अभियानाबद्दल शेतकऱ्यांमध्ये नवं शिकण्याची आणि त्यातून विकास घडवून आणण्याची भावना आहे.
शेतकऱ्यांसाठी अ, खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की यापूर्वी मी गुलाबी सीताफळ प्रयोग केलेला आहे आणि मी तो अ, योग्यरीत्या म्हणजे अ, शास्त्रज्ञाच्या माध्यमातूनच तो माझ्या शेतात मी पिकवला आहे. आणि जर का शास्त्रज्ञ आमच्या शेतापर्यंत आले तर आम्हाला या अ, उपक्रमाचा खूपच फायदा होणार आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी या उपक्रमाचा फायदा घ्यायला पाहिजे.
विकसित कृषी संकल्प अभियान हे खरंच खूप चांगलं अभियान आहे. आता मी एक शेतकरी आहे आणि मी विविध पिकं घेत असतो, म्हणजे भाजीपाला पिकं सुद्धा घेतो, टरबूज सारख्या पिकाची लागवड करतो, कपाशी आहे, ज्वारी आहे, सगळ्या पिकांची आम्ही लागवड करतो. तर या माध्यमातून अगदी गावापर्यंत जाऊन जे नवीन तंत्रज्ञान त्या पिकासंदर्भात आहे ते प्रत्येक गावापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न या अ, अभियानातून होत आहे. हा जो कृषी मंत्रालय भारत सरकारचा जो उपक्रम आहे त्याचं खरंच आम्ही शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या वतीने मी स्वागत करतो.